सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी तातडीनं करावी या मागणीसाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषणास शनिवारपासून प्रारंभ केला आहे.
मराठा आरक्षणाबाबत सरकारनं काढलेल्या सगे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसलेत. मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटीमध्ये आपलं उपोषण सुरू केले. जोपर्यंत सगे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही अशी भूमिका जरांगे यांनी घेतली आहे. विशेष म्हणजे आतापर्यंतचे सर्वात कठोर उपोषण करणार असल्याचं देखील जरांगे यांनी म्हटलंय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटी ते मुंबई असं आंदोलन केलं. आंदोलन वाशीला पोचता सरकारनं मराठा आरक्षणाबाबत सगे सोयरेचा अध्यादेश काढला. तसंच पुढील 15 दिवसात या अध्यादेशाची अंमलबजावणी होणार असल्याचं देखील सरकारकडून सांगण्यात आल्याचं मनोज जरांगे म्हणाले होते. मात्र 9 फेब्रुवारीला सरकारची मुदत संपली असून या अध्यादेशाची अजूनही अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप जरांगे यांच्याकडून करण्यात आला आहे. आता याच मागणीसाठी जरांगे चौथ्यांदा अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण करत आहेत.